वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग भरतीतील पात्र उमेदवारांना तात्काळ नियुक्ती द्या, आमदार किशोर जोरगेवार. वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाअंतर्गत सन दोन हजार तेवीसमध्ये राबविण्यात आलेल्या भरती प्रक्रियेमधील सुतार पदावरील पात्र उमेदवारांना तात्काळ नियुक्ती देण्यात यावी, अशी ठोस मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी बुधवारी मुंबई मंत्रालय येथे राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे केली. यावेळी सदर मागणीच्या संदर्भात आमदार किशोर जोरगेवार यांची वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाली. या भेटीदरम्यान आमदार किशोर जोरगेवार यांनी संदर्भातील या संदर्भातील सविस्तर निवेदन नामदार हसन मुश्रीफ यांना दिले. D S D M E R अंतर्गत तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील रिक्त पदांसाठी सन दोन हजार तेवीसमध्ये सरळ सेवा भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. या प्रक्रियेत सुतार पदाचाही समावेश होता. माजी सैनिकांच्या रिक्त राहिलेल्या जागा संबंधित प्रवर्गातून रूपांतरित करून भरण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रीतसर परवानगी दिली होती. या परवानगीनंतर अनेक पदांच्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले असतानाही सुतार पदावरील पात्र उमेदवारांना अद्याप नियुक्ती देण्यात आलेली नाही. ही बाब आमदार किशोर जोरगेवार यांनी निदर्शनास आणून दिली. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे प्रशासकीय कारवाईस विलंब झाला हे मान्य असले तरी त्याचा फटका पात्र उमेदवारांना बसू नये, असे आमदार किशोर जोरगेवार यांनी म्हटले आहे.